सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने अत्याधुनिक ड्रोनच्या माध्यमातून शहरातील नवीन, वाढीव आणि वापरात बदल झालेल्या अशा सर्व मालमत्तांचे सर्वेक्षण झाले आहे. या सर्वेक्षणामुळे मालमत्तांची अचूक माहिती आणि करयोग्य मूल्य निश्चित केले जाणार आहे. सर्वेक्षणामध्ये नव्याने आढळणाऱ्या मालमत्तांसाठी पालिकेच्या वतीने कर आकारणीची कार्यपद्धती जाहीर करण्यात आली आहे. महापालिकेच्या मालमत्ता कर विभागामार्फत इमारत व जमिनीवर मालमत्ता कराची आकारणी व वसुली कार्यवाही करण्यात येते. त्यानुसार शहरातील कर कक्षेत नसलेल्या मालमत्तांना करकक्षेत आणण्यासाठी महापालिकेने ड्रोनच्या साहाय्याने सर्वेक्षण केले आहे. या सर्वेक्षणात नवीन, वाढीव, वापरात बदल अशा मालमत्ता आढळल्यात. या मालमत्तासाठी कर आकारणीची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. आढळलेल्या इमारत, मोकळ्या जमीन यांना सुलभ व सलग क्रमांक देण्यात आलेत. सर्व मालमत्तांची अंतर्गत बिनचूक मोजमाप करण्यात आले. मालमत्तांच्या आकारणीकरिता फक्त चटई क्षेत्र घेण्यात आलेले आहे. मालमत्तेची मोजमापे चौरस मीटर पद्धतीने करण्यात आली आहे. कर आकारणीसाठी मालमत्तेचा बांधकाम दर्जा, वापर, क्षेत्रफळ व इमारतीचे वय विचारण्यात घे विचारात घेण्यात आले. तसेच मालमत्ता अधिकृत किंवा अनधिकृत आहे याचीही माहिती घेतली जा गेली आहे. सामान्य करातील सवलतीच्या माहिती माहितीचे संकलन, मालमत्तांची विवरणपत्रात माहिती भरून घेण्यात आली आहे. विवरणपत्रा मालमत्तेमध्ये उपस्थित असलेल्या मालक, भोगवटदार प्रतिनिधींची स्वाक्षरी घेण्यात आली आहे. मालमत्तेचे योग्य मूल्यमापन असे होणार आहे. सर्वेक्षणात आढळलेल्या नवीन मालमत्तांचे कर आकारणीसाठी मालकी हक्क, बांधकाम पूर्णत्व, भोगवटा या संबंधीची कागदपत्रे उपलब्ध न झाल्यास संबंधित मालमत्तेचे मालक, भोगवटादारांना महापालिका अधिनियमाप्रमाणे कागदपत्रे, मागणीपत्र द्यायचे. आकारणी न झालेल्या नवीन, वाढीव, वापर बदल मालमत्तांचे करयोग्य निश्चिती करण्यासाठी सन दोन हजार तीन दोन हजार चारच्या दरपत्रकानुसार बांधकाम दर्जा, क्षेत्रफळ, वापर, बांधकाम प्रकार व इमारतीचे वय विचारात घेऊन मालमत्तेच्या करयोग्य मूल्यांचं मूल्यांकन करण्यात आलं आहे. कर आकारणीसाठी बांधकाम कधी झाले याबाबत सबळ पुराव्याची कागदपत्रांचे ग्राह्य ग्राह्य धरले जाणार आहेत. मालमत्तेच्या मालकी हक्काबाबत कागदपत्रानुसार मालक, भोगवटादार यांचे नाव नोंदवावे. मात्र कागदपत्रे उपलब्ध न झाल्यास सद्यस्थितीत भोगवटा करीत असलेल्या भोगवटादाराच्या धारक नावाने आकारणी केली आहे. अशा प्रकारे अचूक मालमत्तांचे सर्वेक्षण झाले. त्यामुळे मालमत्तेची अचूक माहिती प्राप्त झाली आहे. त्याप्रमाणे महानगरपालिकेने कुठलीही अन्यायकारक घरपट्टी नागरिकावर लादलेली नसून सदर आकारणीची नोटीस शासन नियमाप्रमाणे सन दोन हजार चार दोन हजार पाचच्या महासभा नियमाप्रमाणे होत असून सर्व नागरिकांना महापालिकेकडून आवाहन आहे की त्यांनी सदर कर माहितीप्रमाणे जर योग्य असेल तर कर भरून महानगरपालिका क्षेत्राच्या विकासात सहभाग नोंदवावा असे आवाहन आयुक्त शुभम गुप्ता यांनी केले.